बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शक्तीपीठ महामार्ग हा केवळ मोठ्या भांडवलदारांसाठी असून त्याचा सर्वसामान्य माणूस, शेतकरी आणि बागायतदारांना किंचितही फायदा होणार नाही असं सांगत राजू शेट्टी यांनी या महामार्गाला जोरदार विरोध केला आहे.
तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, 30 जून 2025 अखेर महाराष्ट्रामध्ये 20,000 कोटी रुपये थकीत कर्ज होत आणि ते कर्ज माफ करण्यासाठी आता पात्र धरलं जाणार आहे. फक्त ते पैसे केंद्र राज्य सरकार 30 जून 2026 ला भरणार आहे. ते जवळ त्यांचा कर्जाची जबाबदारी राज्य सरकारनं घेतलं तर बँकेला पैसे कधी मिळतात याची चौकशी कधी करायची कारण काय? त्यामुळे आमचं आंदोलन हे 100% झाले नाही, विरोध आहे. याला कारण आहेत एकूण 27,000 एकर जमीन म्हणजे काय शक्तीपीठ महामार्गामुळे उद्ध्वस्त होणार आहे. त्यातली जवळपास 24,000 एकर जमीन ही बारमाही बागायत आहे आणि ती बारमाही बागायत करायला शेतकऱ्यांना प्रचंड खर्च आलेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांचा विरोध आहे. हा झाला एक भाग. दुसरा भाग, महाराष्ट्रातल्या जनतेला कर्जाच्या घाईत टाकून हा शक्तीपीठ महामार्ग करायला महाराष्ट्रातल्या जनतेचा विरोध आहे. नंबर 3, या शक्तीपीठ महामार्गामुळे सांगली, कोल्हापूर या दोन जिल्ह्यातल्या कृष्णा आणि त्याच्या उपनद्यांना जो भराव टाकून फुलं बांधली जाणार आहे, त्यामुळे महापुराचा फार मोठा धोका निर्माण होतो. सांगली शहर असेल, कोल्हापूर शहर असेल, शहर असेल, शहराचा तडाखा बसणार आहे, म्हणून विरोध आहे. आणि सगळ्यात शेवटी पश्चिम कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यावरणाचं फार वाटोळ होणार आहे. माळीसारख्या घटना भविष्यात घडणार नाही याची खात्री नाही. अनेक नैसर्गिक जलस्रोत नष्ट होणार आहे आणि म्हणून या शक्तीपीठ महामार्गाला स्थानिकांचा विरोध आहे. आम्ही तो होऊच देणार नाही. एक पर्यायी रस्ता असताना नागपूर रत्नागिरी महामार्ग हा कोल्हापूरपर्यंत पूर्ण झालेला आहे. आज कोल्हापूरपासून कोकणात यायला 6 रस्ते आहेत, त्यामुळे नव्या रस्त्याची गरज नाही. म्हणून केवळ 50-60 कोटी रुपये, 50-60 हजार कोटी रुपये त्या रस्त्याच्या निमित्तानं निवडणुकीसाठी निधी उभा करायचा, यासाठी म्हणून जसा जनतेचा विरोध असताना हा रस्ता होणार असेल तर तो रस्ता आम्ही होऊन देणार नाही, याला आमचा ठाम आहे. त्याचं कारण शेतकरी 18 ते 20 महिने ऊसाची शेती करून प्रचंड कष्ट करून ऊस पिकवतो आणि त्याला न विचारता, त्या ऊसाची किंमत न सांगता साखर कारखाने ऊस तोडून नेतात, याला आमचा विरोध आहे. मागच्या वर्षी साखर कारखान्याने जो ऊस तोडून नेला त्याचा अजून हिशेब पूर्ण व्हायचा आहे आणि म्हणून आमची भूमिका अशी आहे की मागच्या वर्षीचा हिशेब पूर्ण करा, या वर्षी किती देणार सांगा, कारखाने कशा चालू करा. आम्ही कारखान्याला ऊस देण्यासाठी ऊस लावलेला आहे.
बंद नाही.
सध्या कारखाने बंद आहेत, कर्नाटकातले कारखाने सुद्धा बंद आहेत.
संध्याकाळी 4 वाजता आचारसंहिता लागणार, सकाळी निवडणूक होणार आहे.
बरोबर, महायुती सरकार सत्तेवरून एक वर्ष होऊन गेलं, त्या वर्षातला कारभार मंत्र्यांचे बंगले, अधिकाऱ्यांच्या गाड्या यासाठी भरमसाठ पैसा खर्च करायला यांच्याकडे पैसा आहे. नागपूर अधिवेशन फक्त 2 आठवड्याचं असतं तर अध्यक्षाच्या बंगल्यावर 1 कोटी रुपये 2 आठवड्याचं ते खर्च व्हायला लागलेले आहेत. असं म्हणजे एखाद्या विलासी राजानं जगावं अशा पद्धतीचा कारभार जो काय या लोकांनी आतापर्यंत केलेला आहे तो बघता नागरी भाग असो किंवा ग्रामीण भाग असो, या लोकांना किंवा यांच्या समर्थकांना लोक दारात उभा करतील असं मला वाटत नाही.